Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याची भूमिका म्हणजे आता 40 वर्ष मी काम करतोय. प्रथमतः मी पूर्वी ह्याच पार्टीत होतो. जयंत पाटलांनी बापू वारले, बापूंच्या बरोबरच आम्ही होतो. पण बापू वारल्यानंतर जयंतराव इथं आले आणि पहिले चेअरमन ह्या कारखान्याचे झाले. तेव्हापासून आम्ही त्यांच्या बरोबरच होतो. त्याच्यानंतर आमदारकीची इलेक्शन झाली, नगरपालिकेची झाली, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलेलं आहे. आता मी तुम्हाला जे फोटो बघायला मिळाले तर त्यात आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावूनच होतो. पण विजय पाटील आणि अशोकदादा यांच्यातल्या काही वादानं दोघं दोन दिशेला गेले. आम्ही अशोकदादा बरोबर गेलो. अशोकदादा बरोबर गेलो तरी ह्या पार्टीत असलेल्या लोकांचे आमचे पूर्वी होते तसेच संबंध आहे, आज बी तसेच संबंध आहे. कोणी ह्या पार्टीचा का त्या पार्टीचा, इलेक्शन पुरता आम्हाला पार्टी, इलेक्शन नंतर आम्ही कुठलीही पार्टी बघत नाही. कोण येईल त्याचं काम करणं, समाजाची सेवा करणं हेच आमचं काम आहे.
आज तुम्ही या पक्षात प्रवेश केला.
हो.
आता तुम्ही ईश्वरपूर शहराच्या नागरिकांना कशा पद्धतीचं विजन देऊ इच्छिता?
आम्ही यात प्रवेश केला आहे म्हणजे इस्लामपूरच्या काय इतके मूलभूत प्रश्न आहेत की त्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. आता आमचा गांधी चौक आहे, एकदम गजबजलेला भाग आहे, परंतु ह्या भागामध्ये व्यावसायिकांना व्यवसाय करताना पार्किंगचा प्रश्न उभा राहतोय. हा सगळ्यात मोठा प्रश्न पहिला सोडवायचा आहे. हे आमच्या मागं विजन आहे पहिलं, की गांधी चौकात जे व्यवसाय करतात, व्यावसायिकांना जी अडचण आहे पार्किंगची, ते पहिला प्रश्न सोडवायसाठी साहेबांच्या माध्यमातून कुठल्या जागेत उभा करून पुण्या मुंबई सारखं मोठे पार्किंगचे हे उभे करायचे, हे विजन ठेवून आम्ही आज आलोय आता.
ईश्वरपूर शहराचे नगराध्यक्ष प्रचारासाठी संपूर्ण शहरभर फिरतात. आता शहराला उत्सुकता आहे की त्यांच्याबरोबर शेटजी कधी दिसणार?
होय, आता दिसायलाच लागलोय. त्यांच्याबरोबर दिसणार म्हणजे मनानं तर आम्ही 8 दिवसापूर्वीच डिक्लेअर केलं होतं विकास आघाडीला रामराम ठोकला, त्या दिवशीच आम्ही बाहेर पडलेलो होतो आणि आता त्यांच्याबरोबरच आज आम्ही प्रवेश केला. आम्ही 8 दिवसापूर्वीच लोकांना कळलं की एल.एन.शहा आता कुठं जाणार नाही, ज्या जुन्या घरात होते त्याच घरात जाणार, ज्या घरातनं बाहेर आले होते त्याच घरात जाणार, दुसऱ्या घरात जाणार नाही. म्हणून पुन्हा आम्ही आहे त्या घरातच आलो.
धन्यवाद.
Thank you.